नगर शहराच्या जवळ झालेल्या बुरुडगाव येथे मराठा आरक्षण संदर्भात घोंगडी बैठक घेण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. या बैठकीला मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थिती लावली होती. महिलांनी औक्षण करून अहिल्यानगरीत मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत केले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना ऑगस्ट 29च्या मुंबईतील आंदोलनासंदर्भात मार्गदर्शन केले. ही लढाई आरपारची असून ती आता जिंकायची आहे. आता माघार घ्यायची नाही, त्यासाठी सर्वांनी तयार राहावे, असे आवाहनही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे.
29 ऑगस्टला आपण मुंबईला जातो. ही शेवटची आरपारची लढाई, त्यामुळे सगळ्यांनी ताकदीनं मुंबईकडे जायचंय. परवानगी असली तरी मराठी मुंबई जाणार आणि नसली तरी जाणार, कारण आम्ही शांततेत जाणार आणि लोकशाहीला शांतता मार्गानं कुठलंही आंदोलन मान्य आहे. आरपारची लढाई आणि ती जिंकायची. सगळ्यांनी जर जोराची ताकद लावली तर 100% मराठी यावेळेस जिंकतात. अनेक अपेक्षी मार्ग सांगितले जातात, अनेक अफवा सुद्धा सोडल्या जातात, त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण थांबायचं नसतं. मला एक दिवस सणावाराला पोळी खायला भेटल, तुम्ही एक दिवस त्या सणावाराचा आनंदही व्यक्त करता, पण त्या नादात जर आरक्षण गेलं तर पुन्हा नोकरी आणि शिक्षण डबल येणार नाही, हे लक्षात ठेवा. सणवार येत राहतील, जात राहतील, तसं शिक्षण आणि नोकरी जर एकदा हातातून गेली तर ती पुन्हा येणार नाही.